पंढरपूर सत्र न्यायालयातील वकील दत्तात्रय पाटील यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय.
पंढरपूर येथील सत्र न्यायालयातील ज्येष्ठ वकील दत्तात्रय पाटील यांच्यावर अलीकडच झालेल्या भ्याड आणि निषेधार्ह हल्ल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी न्यायव्यवस्थेवरील हल्ल्याचा कठोर शब्दात जाहीर निषेध करत वकिलांना ठामपणे पाठिंबा दिला. यावेळी शिवसेनेचे उपनेते शरद कोळी, जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे, खंडू सलगर, युवासेना उपजिल्हाप्रमुख शिवा माळी, उपशहर प्रमुख संतोष घोडके, विभाग प्रमुख विकास डोलारे, उपशहर प्रमुख कबीर शेख आणि प्रकाश पवार, उपतालुका प्रमुख कुमार शिंदे, शाखा प्रमुख संगप्पा कोरे, विभाग प्रमुख राकेश मालकोटे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना नेत्यांनी सांगितलं की वकिलांवर हल्ला होणं म्हणजे न्यायालयीन व्यवस्थेवर हल्ला होय. अशा प्रकारच्या घटनांना शासनानं गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. शहरातील कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर या घटनेमुळं चिंता व्यक्त केली जात असून विविध संघटनांकडूनही न्याय्य मागणीसाठी आवाज उठवला जात आहे.